तर नमस्कार मित्रांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या 5 जूनच्या भागात आपण पाहणार आहोत, जीवा, पार्थ, नंदिनी आणि काव्या हे चौघे गाडीतून पनवेलच्या फार्महाऊसकडे जात असतात. काव्याला फार्महाऊसमध्ये जाण्याची फार घाई झालेली असते, कारण तिथे जाऊन तिच्या मनासारखं होणार असतं. पण जीवाला मात्र घाम फुटलेला असतो, कारण त्याचं आणि काव्याचं नातं सगळ्यांना समजणार असतं, त्यामुळे तो टेन्शनमध्ये असतो. इकडे घरामध्ये मालिनी वसुंधराजवळ रम्याच्या स्थळाबद्दल बोलते, त्यावर वसुंधराला राग येतो. नंतर इकडे सर्वजण पनवेलच्या फार्महाऊसमध्ये पोहोचतात. जीवा मात्र लगेच गाडीतून उतरून पळत फार्महाऊसमध्ये जातो. सगळे जीवा का पळत गेला म्हणून त्याच्या मागे जातात. इकडे घरामध्ये साठे गुरुजी आणि मालिनी पुढे काय घडणार आहे याबद्दल बोलत असतात. मालिनी जीवा व पार्थची पत्रिका साठे गुरुजींना दाखवते व प्रश्नांचे सोडवण करते. इकडे फार्महाऊसमध्ये जीवा त्याच्या खोलीमध्ये येतो, त्याच्या पाठोपाठ सगळेच येतात. पण जीवा पूर्ण खोली चेक करत असतो की माझे आणि काव्याचे फोटोज कुठे गेले हे तो शोधू लागतो, पण त्याला कुठेच दिसत नाहीत. मग पार्थ आणि नंदिनी जीवाला काय शोधत आहे असे विचारतात. हे बघून काव्याला देखील शॉक बसतो, कारण इथे आल्यावर सगळ्यांना समजणार असते, पण इथे काहीच नसल्यामुळे ती शॉक होते. मग मिथुन काका सगळ्यांना गार्डन व लॉन दाखवण्यासाठी घेऊन जातात. काव्या मात्र जीवाला सारखी जाब विचारत असते. इकडे घरामध्ये मालिनी आणि साठे गुरुजी जीवाच्या पत्रिकेवरून त्याची काळजी करतात. गुरुजी जीवाच्या मनातील दुःखाबद्दल मालिनीला सांगतात. मालिनीला मात्र त्यांचं पुढं बोलणं समजत नाही. ती याबद्दल गुरुजींना सारखं विचारत असते, पण गुरुजी म्हणतात ते विधिलिखित आहे, ते सुटेल व ते जिला कळायचं आहे ना तिलाच कळेल व ते तिचं सोडवेल. व म्हणतात दुसरा तुकडा आपल्या हक्काचं काहीच सोडत नाही व तो सगळं तोडूही शकतो व मनात आणलं तर जोडूही शकतो. व मालिनीला म्हणतात जे अटळ आहे ते बदलता येत नाही व जीवाला पुढचे काही दिवस आगीपासून दूर ठेवायला सांगतात व निघतात. इकडे जीवा सगळ्या फार्महाऊसमध्ये तो फोटो शोधत असतो, तर काव्या त्याच्या मागे विचारणा करत असते व त्या दोघांमध्ये वाद होतो व जीवा काव्याची शपथ घेतो. व या मालिकेचा आजचा भाग इथेच संपतो. तर भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.